सेवारती या डॉक्टर दिलीप शिंदे यांच्या पुस्तकाचे अभिवाचन करते आहे मी डॉक्टर अदिती काळमेघ. आजचे प्रकरण आहे वडिलांच्या विरोधाचा अर्थ, भाग 1. आपला मुलगा पुण्याईचे काम करतो आहे याचे कौतुक आपल्या वडिलांच्या डोळ्यात पाहणे यासारखे दुसरे भाग्य नाही. सुरुवातीला आमच्याच राहत्या घरात संवेदना वृद्धसेवा केंद्र सुरू करण्यासाठी माझ्या वडिलांचा विरोध होता, पण आता मात्र त्यांना माझं कौतुक वाटत असतं. खरंच आपल्या वडिलांना समजून घेणे ही प्रत्येक मुलाच्या आकलनापलीकडची गोष्ट असते. त्या दिवशी रविवार होता. दवाखान्याला सुट्टी होती. मी संवेदनामध्ये सकाळचा राऊंड घेऊन माझ्या केबिनमध्ये काहीतरी वाचत बसलो होतो. कोणीतरी गेट उघडल्याचा आवाज आला. मी खिडकीतून डोकावून पाहिले. माझे वडील होते. मी त्यांना घराबाहेर पडू नका म्हणून बजावून सांगितले होते, तरीही का बरं इकडं आले असतील? घर जवळच होते. कोरोनामुळे बरेच दिवस त्यांना घराबाहेर पडायला मिळाले नव्हते. नुकतीच त्यांनी आपल्या वयाची 75 ओलांडली होती. केबिनचा दरवाजा उघडून ते आत आले. मी त्यांच्या हातावर सॅनिटायझर दिला. तुम्ही कशाला इकडे आला आहात? मी त्यांना काळजीच्या सुरात विचारले. इंजेक्शन घ्यायचे आहे, ते निमित्त सांगत म्हणाले. मला सांगितलं असतं तर मी घरी घेऊन आलो असतो की. तेवढ्यासाठी तुम्ही कशाला घराबाहेर पडला? मी काहीसे जाब विचारल्यासारखे म्हणालो. तुम्ही रोज घराबाहेर पडता आणि मला काय होतं? आता कधीतरी मरायचंच आहे, ते म्हणाले. बरेच दिवस घराबाहेर पडायला मिळाले नसल्यामुळे त्यांची कदाचित चिडचिड होत असावी. इंजेक्शन घेण्यासाठी ते तपासणी टेबलावर झोपले. मी त्यांना बी कॉम्प्लेक्सचे इंजेक्शन दिले. ते तपासणी टेबलावरून खाली उतरले. आता दुसरीकडे कुठे फिरत बसू नका, सरळ घरीच जा, मी त्यांना समजावत म्हणालो. तो बिसूरचा म्हातारा बरा आहे का? त्याची जरा गाठ घेऊन येतो, ते माझ्या बोलण्याकडे दुर्लक्ष करत म्हणाले. त्यांना संवेदनामधील सर्वांना भेटायचं आहे हे माझ्या लक्षात आलं. मी विरोध केला असता तर ते आणखीनच चिडले असते. मी बेल वाजवून माधुरीला बाहेर बोलावून घेतले. वडिलांना मास्क व्यवस्थित लावायला सांगितलं आणि माधुरीला त्यांना सर्वांना भेटवून आणायला सांगितलं.
लांब उभे राहूनच बोला आणि लगेच परत या, मी त्यांना सांगितलं. ते माधुरीसोबत संवेदनात गेले. काय बरं आहे का देवा? त्यांनी हॉलमध्ये गेल्यावर काळे आजींना विचारलं. बरंच म्हणायचं, तुम्ही बरेच दिवस आला नाहीत बापू. काळे आजींनी खुश होऊन त्यांना विचारलं. आम्ही घरातील सर्वजण वडिलांना बापू म्हणतो, त्यामुळे संवेदनातील सर्वच आजी आजोबा आणि स्टाफ सुद्धा त्यांना बापूच म्हणतात. हा कसला आजार आला आहे की त्यामुळे मला घरातून बाहेर पडूच देत नाहीत. आज आषाढी एकादशी आहे, यावेळी तुमची वारी चुकली. होय, पहिल्यांदाच वारी चुकली बघा. काय करायचं, अजून आपल्या पुढं काय काय वाढून ठेवलं आहे काय माहीत. ते हात नाचवत म्हणाले. माझे वडील दर एकादशीला पंढरपूरला जातात. त्यांची महिन्याची वारी आहे. पूर्वी आजी जायची. आजीची परंपरा पुढे वडिलांनी सुरू ठेवली आहे. दरवेळी पंढरपूरला जाऊन आले की ते चुरमुरे बत्ताशांचा प्रसाद संवेदनामधील सर्वांना वाटत असतात. थोडा वेळ काळे आजी आणि त्यानंतर जोशी काकूंशी गप्पा मारून ते पुढच्या खोलीत गेले. या खोलीतील आजोबांच्या नाकात नळी लावली होती, त्यामुळे त्या आजोबांना बोलता येत नव्हतं. त्या आजोबांच्या बेडजवळ थोडा वेळ उभं राहून हाताने नमस्कार केला. मी केबिनमधून CCTV कॅमेऱ्यातून पाहत होतो. ते काहीसे भावूक झाले होते. जड पावलांनी ते पुढच्या रूममध्ये गेले. अशा प्रकारे सर्वांना भेटून त्यांनी सर्वांची विचारपूस केली. ड्युटीवरील स्टाफची विचारपूस केली. बिसूरच्या पाटील आजोबांजवळ थांबून त्यांच्याशी थोडा वेळ गप्पा मारल्या. त्या दोघांची छान गट्टी जमली आहे. सर्वांना भेटून झाल्यावर ते पुन्हा माझ्या केबिनमध्ये आले. आता सरळ घरीच जा, मध्ये कुठं थांबू नका. मी तुम्हाला गाडीवरून सोडून येऊ का? मी त्यांना विचारलं. नको नको, चालतच जातो, तेवढेच पाय जरा मोकळे होतील. आत्ता किती जण ॲडमिट आहेत? 30 जण आहेत, मी सांगितले. आता थोडे दिवस नवीन कोणाला घेऊ नका, जे आहेत त्यांचीच व्यवस्थित काळजी घ्या, ते मला समजावत म्हणाले.
नवीन कोणाला घेत नाही. जे आहेत त्यांची आमच्या परीने काळजी घेतो आहे. पण ह्या आजाराबाबत कोणालाच काही माहीत नाही आणि याचा वृद्धांना जास्त धोका आहे असं म्हणतात. बघूया काय होतंय. मी काळजीने म्हणालो. तू एवढं पुण्याईचं काम करतो आहेस. पांडुरंगाला काळजी आहे की शेवटी त्याची मर्जी. ते मला धीर देत म्हणाले. त्यांनी आपल्या खिशातून 2000 रुपयांची एक नोट काढली आणि मला देऊ लागले. हे कसले पैसे? मी त्यांना विचारले. उद्या सर्वांना माझ्याकडून जेवण दे. उद्या काय आहे? उद्या बारस आहे. मी दरवर्षी पंढरपूरमध्ये या वारीला वारकऱ्यांना जेवण देतो. ठीक आहे, मी माझ्याजवळचे पैसे देतो. तुम्ही कशाला देताय? तसं नको, मला लागतील तेव्हा मी तुझ्याकडून घेतो, पण आत्ता हे पैसे घे. उद्या सर्वांसाठी काहीतरी गोड बनवायला सांग. ते आग्रहाने म्हणाले. मी त्यांच्या भावनांचा आदर करत त्यांच्याकडून ते पैसे घेतले. माझा निरोप घेऊन ते घरी गेले. वडील इकडे का आले होते हे आत्ता माझ्या लक्षात आले. दरवर्षी वारकऱ्यांना जेवण देण्याचा आपला नियम चुकू नये म्हणून त्यांनी या वर्षी इथल्या आजी आजोबांना जेवण द्यायचं ठरवलं होतं. मला 4 वर्षांपूर्वीचे ते दिवस आठवले. आमच्या राहत्या घरात संवेदना वृद्धसेवा केंद्र सुरू करायला तेव्हा त्यांनी मला खूप विरोध केला होता. आयुष्यभर गावात राहून शेती करणाऱ्या माझ्या वडिलांच्या दृष्टिकोनातून संवेदनासारखा उपक्रम सुरू करणं तेव्हा त्यांच्या मनाला न पटणं स्वाभाविक होतं. तरीही या बाबतीतली अपरिहार्यता त्यांनी आता स्वीकारली होती. मुळात ते गाव सोडून सांगलीला यायला तयार नव्हते, पण त्यांच्या तब्येतीच्या तक्रारी वारंवार सुरू झाल्यावर आम्हा तिघा भावांनी आग्रहाने आई वडिलांना सांगलीत राहायला आणलं होतं. सुरुवातीला शहरी जीवनशैली जुळवून घेताना त्यांना त्रास झाला, पण आपल्या मुलांवरील प्रेमाखातर स्वतःला इथल्या वातावरणाशी त्यांनी जुळवून घेतलं होतं. मला 4 वर्षांपूर्वीचा तो दिवस आठवतो. मी पुण्याच्या सिप्ला पॅलेटिव्ह केअर सेंटरमध्ये माहिती घेत होतो. सोलापूरवरून माझा मित्र डॉक्टर सुरेश सुद्धा आला होता. आम्ही काही समविचारी डॉक्टर मित्रांनी मिळून सांगलीमध्ये अंथरुणावर खेळलेल्या वृद्धांसाठी संवेदना वृद्धसेवा केंद्र सुरू करायचं ठरवलं होतं.
त्या दृष्टीने महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचे काम करणाऱ्या सेंटर्सना भेटी देत होतो. सिप्ला पॅलेटिव्ह केअर सेंटरमध्ये प्रामुख्याने शेवटच्या स्टेजमधील कॅन्सर पीडित रुग्णांवर मोफत वेदनाशमन उपचार आणि सेवा शुश्रूषा केली जाते. येथील जनसंपर्क अधिकारी आम्हाला सर्व सेंटर फिरून दाखवत माहिती देत होते. प्रशस्त वॉर्ड, स्वच्छता, टापटीप आणि आस्थापूर्वक सेवा शुश्रूषा वाखाणण्याजोगी होती. विशेषतः रुग्ण, नातेवाईक आणि स्टाफ यांच्यातील सुसंवाद अधिक भावणारा होता. आपण सुरू करणार असलेल्या संवेदना वृद्धसेवा केंद्रामध्ये यातील कोणकोणत्या गोष्टी राबवता येतील याबाबत मी मनात काही आडाखे आखत होतो. इतक्यात सांगलीहून मला माझ्या लहान भावाचा फोन आला. बापूंनी टेरेसजवळील रूममध्ये स्वतःला कोंडून घेतलं आहे. तो घाबरलेल्या आवाजात मला सांगू लागला. ते ऐकून मला धक्काच बसला. मी थोडा बाजूला येऊन लहान भावाला सविस्तर हकीकत विचारली. मी सकाळी पुण्याला निघून आल्यावर त्याचा आईसोबत वाद झाला होता. आमच्या राहत्या घरात संवेदना वृद्धसेवा केंद्र सुरू करण्याबाबत वडील अनुकूल नव्हते. मी माझ्या मनातील सर्व कल्पना आईला पटवून दिल्या होत्या आणि वडिलांना समजावून सांगण्याची जबाबदारी तिच्यावर सोपवली होती. परंतु वडील काही ऐकायला तयार नव्हते. हळूहळू त्यांचा विरोध मावळेल अशी माझी कल्पना होती. पण आज चक्क त्यांनी स्वतःला रूममध्ये कोंडून घेतल्याचं समजल्यावर मी गोंधळून गेलो होतो. मी फोनवरून लहान भावाला आमच्या शेजारी राहणाऱ्या आते भावाला ताबडतोब बोलावून घ्यायला सांगितलं. माझे वडील त्याचं थोडंफार ऐकतात. मी पुण्याहून परत आल्यावर चर्चा करून काय ते ठरवूया, असे वडिलांना सांगायला सांगितले मी. धन्यवाद.